नमस्कार. महाशिवरात्री म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो एक सण. पण खरं तर ही फक्त उत्सव साजरा करण्याची रात्र नाहीये. ह्या रात्रीत चेतनेचं एक खूप मोठं, खूप खोल असं रहस्य दडलेलं आहे आणि आज आपण तेच गूढ सत्य उलगडणार आहोत. आता बघा, वर्षभरात साधारणतः 365 रात्री असतात, बरोबर? पण असं म्हणतात की ह्या सगळ्या रात्रींपैकी फक्त एक रात्र अशी आहे जी इतकी जास्त शक्तिशाली मानली जाते. मग साहजिकच प्रश्न पडतो की असं का? या एकाच रात्रीत असं काय विशेष आहे की हजारो वर्षांपासून साधक या रात्रीची वाट बघत आले आहेत? चला, याच रहस्याचा आज आपण शोध घेऊया.
तर सुरुवात एकदम बेसिक पासून करूया. महाशिवरात्री म्हणजे नक्की काय?
नावावरूनच कळतंय, शिवाची महान रात्र. तुम्हाला माहितीये का की दर महिन्याला एक शिवरात्री येते? हो, पण फाल्गुन महिन्यात येणारी ही रात्र सगळ्यात खास मानली जाते आणि म्हणूनच याच्या नावापुढे महा हे विशेषण लागतं. म्हणजे हा केवळ एक सण नाही, तर ही एक आध्यात्मिक जागृतीची संधी आहे असं मानलं जातं.
आणि गंमत म्हणजे ही रात्र इतकी खास का आहे, यामागे अनेक मोठ्या वैश्विक घटना सांगितल्या जातात. काही जण म्हणतात की याच रात्री शिव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला. तर दुसरीकडे एक अशीही मान्यता आहे की याच रात्री शिव एका अनंत प्रकाशस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. म्हणजे विचार करा, किती वेगवेगळ्या शक्तिशाली घटना या एका रात्रीशी जोडलेल्या आहेत आणि म्हणूनच साधनेसाठी ही सर्वोत्तम वेळ मानली जाते.
या रात्रीची शक्ती समजून घ्यायची असेल तर आपल्याला शिवाशी संबंधित काही कथांमध्ये शिरावं लागेल. आणि ह्या निव्वळ कथा नाहीत, तर त्या चेतनेबद्दल काहीतरी महत्त्वाचं सांगतात. अशीच एक प्रसिद्ध कथा आहे. एकदा काय झालं, ब्रह्मा म्हणजे सृष्टीचे निर्माते आणि विष्णू म्हणजे पालनकर्ते यांच्यात एक मोठा वाद सुरू झाला की आपल्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? आणि नेमकं तेव्हाच त्यांच्या वादाच्या मधोमध अचानक एक प्रचंड मोठा प्रकाशस्तंभ प्रकट झाला. असा स्तंभ की ज्याचा ना आदी होता ना अंत. ब्रह्मा आणि विष्णू दोघांनीच त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्याचा थांगपत्ता लागला नाही. तो स्तंभ दुसरं तिसरं काही नसून स्वतः शिव होते, त्यांच्या अहंकाराच्या पलीकडचं एक अनंत सत्य.
तर मग या कथेतून काय शिकायचे? इथे कोण जिंकलं किंवा हरलं हे महत्वाचं नाहीये. महत्वाचा आहे तो संदेश. संदेश हा आहे की परमसत्य, त्याला कोणतीही सीमा नसते, त्याला मोजता येत नाही आणि सगळ्यात महत्वाचं, अहंकाराच्या चष्म्यातून ते कधीच दिसू शकत नाही.
शिवाच्या शक्तीचा आणखी एक पैलू बघा, तो दिसतो नीलकंठाच्या कथेत. आपल्याला माहीतच आहे, समुद्र मंथनातून हलाहल नावाचं विष बाहेर आलं. इतकं भयंकर विष की ते संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकलं असतं. तेव्हा शिवांनी काय केलं? ते स्वतः प्राशन केलं. यातून काय दिसतं? खरी शक्ती दुसऱ्याला हरवण्यात नाही, तर त्यागात आहे.
आता हे जे तत्वज्ञान आहे ना, ते फक्त कथांपुरतं मर्यादित नाहीये. ते शिवाच्या संपूर्ण रूपात, त्यांच्या प्रत्येक प्रतीकात दडलेलं आहे. चला, तेच आता उलगडून पाहूया.
सुरुवात करूया भस्मापासून. शिवाच्या शरीरावर जे भस्म असतं ते खूप खोल प्रतीक आहे. ते सतत आठवण करून देतं की या जगात सगळं काही नश्वर आहे. मग तो राजा असो किंवा रंक, अहंकार, संपत्ती, अगदी आपलं शरीरसुद्धा, सगळं काही एक दिवस राख होणार आहे. मागे काय उरणार तर फक्त चेतना.
आता विचार करा गळ्यातल्या सापाचा. साप म्हणलं की आपल्याला भीती वाटते, बरोबर? ते भीतीचं प्रतीक आहे. पण शिव काय करतात? ते त्याच सापाला अलंकार म्हणून गळ्यात घालतात. याचा अर्थ किती स्पष्ट आणि शक्तिशाली आहे बघा. जो स्वतःच्या सर्वात मोठ्या भीतीवर नियंत्रण मिळवतो, तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो.
त्यानंतर त्यांच्या मस्तकावरची चंद्रकोर. चंद्र काय दर्शवतो? काळाचं चक्र. तो रोज बदलतो, कलाकलांनी वाढतो, कमी होतो. आपलं जीवन आणि आपल्या भावनाही तशाच असतात, नाही का? सतत बदलत राहतात. पण जो ह्या सगळ्या बदल्यांमध्ये स्थिर राहतो, तोच काळाचा गुलाम नाही तर स्वामी बनतो. हेच ते प्रतीक सांगतं.
आणि हो, तिसरा डोळा, याबद्दल तर खूप गैरसमज आहेत. लोकांना वाटतं तो उघडला की जगात प्रलय येईल, संहार होईल. पण नाही, त्याचा खरा अर्थ खूप वेगळा आहे. तो ज्ञानाचा डोळा आहे. जेव्हा तो उघडतो तेव्हा तो जगाचा नाही तर आपल्या आतल्या अज्ञानाचा नाश करतो आणि तेव्हाच आपल्याला सत्याचं दर्शन होतं.
म्हणजे शिवाचं रूप पाहिलं तर लक्षात येतं की ते विरोधाभासांचं देव आहेत. बघा ना, एका बाजूला ते परमतपस्वी आहेत जे गहन ध्यानात बसतात, तर दुसरीकडे ते आदर्श गृहस्थही आहेत. ते संहारक आहेत, पण तेच सर्वात जास्त दयाळू भोलेनाथसुद्धा आहेत. हे काय आहे? हे जीवनातल्या दोन टोकांच्या शक्तींमधलं संतुलन आहे.
ठीक आहे, आतापर्यंत आपण प्रतीकांबद्दल बोललो. आता या विषयाच्या आणखी खोलवर जाऊया. एक अशी कल्पना आहे की शिव म्हणजे फक्त एखादी देवता किंवा व्यक्ती नाही, तर ती एक चेतना आहे, एक क्षमता आहे जी आपल्या प्रत्येकाच्या आत आहे.
आपण नेहमी ऐकतो, जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा शिव होते आणि जेव्हा काहीच उरणार नाही तेव्हाही शिव असतील. याचा अर्थ काय? याचा अर्थ शिव हे वेळ आणि जागेच्या पलीकडचं एक अनंत अस्तित्व आहे, एक कालातीत अमर्याद चेतना.
योगशास्त्र तर स्पष्टपणे सांगतं की शिव म्हणजे आकाशात बसलेली कोणतीही देवता नाही. उलट ती एक चेतनेची अवस्था आहे. एक अशी अवस्था आहे जी कोणीही मिळवू शकतो, त्यालाच शिवत्व म्हणतात.
हे कधी घडतं? जेव्हा आपलं मन पूर्णपणे शांत होतं, जेव्हा आपला अहंकार पूर्णपणे विरघळून जातो, तेव्हाच मनुष्य त्या शिवत्वाच्या अवस्थेच्या जवळ पोहोचतो.
तर मग या सगळ्या तात्विक गोष्टींचा आणि आपला काय संबंध? संबंध आहे, कारण महाशिवरात्री हा फक्त बाहेर साजरा करायचा सण नाही, तर ती एक आंतरिक घटना आहे. असं मानलं जातं की वर्षातून ही एकच रात्र अशी येते जेव्हा निसर्गातील ऊर्जा, ग्रहस्थिती, सगळं काही आपल्या आतल्या आध्यात्मिक जागृतीसाठी सर्वात जास्त अनुकूल असतं. ही एक संधी आहे.
याचाच अर्थ या रात्रीचा खरा उद्देश काय आहे? तर तो आहे आपल्या आतल्या मर्यादा, आपल्या आतली भीती, आपला अहंकार या सगळ्याचा नाश करणे. आपण शिवाला संहारकर्ता म्हणतो, बरोबर? तर कदाचित तो संहार बाहेरच्या जगाचा नाही, तर आपल्या आतल्या ह्याच नकारात्मक गोष्टींचा करण्यासाठी आहे.
तर मग महाशिवरात्रीची खरी घटना बाहेर घडत नाही, ती आपल्या आत घडते. खरी शक्ती कुठे बाहेर आकाशात नाही, ती आपल्या आतच आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो, या एका रात्री आपण झोपून राहणार की जागं होणार?
हर हर महादेव!
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचं अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहत आहे.